नमस्कार पुणेकरांनो, आपण मागच्या व्हिडिओमधनं बऱ्याचशा व्हिडिओमधनं पाहतोय आणि आपण चर्चा करतोय की आपला आरोग्याचा जे निगडीत प्रश्न आहे, आपल्या मिळणाऱ्या पा पाणी आणि भाजीपाला हा कु कुठून येतो, त्याचं मूळ काय आणि तो किती क्वालिटीचा आहे, हे चर्चा करत असताना आपण नदी, आपली जी मुळा मुठा नदी आणि याच्या संदर्भात आपण त्याच्या क्वालिटीवर प्रश्न उपस्थित केले. आता आज थोडंसं आपण चर्चा करूया या विषयावरती की मग ही जी समस्या आहे याच्यावरती कुणी काही काम केलंच का, काय काम केलं आत्तापर्यंत, काय काम झालं आणि त्या काम झाल्यानंतर रिझल्ट आला का, तत्सम व्यवस्था जी आहे, प्रशासकीय व्यवस्था आहे ती याला किती सिरियसली घेते, यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर थोडंसं आपण पाठीमागं जाऊयात. माझ्या माहितीप्रमाणे किंवा अभ्यासातनं जे मला जाणवलं आहे, जपानची जी जायका म्हणून एक कंपनी होती, या कंपनीने याच्यामध्ये रस दाखवला होता की आम्ही तुम्हाला मदत करू ही जी मुळा मुठा नदी आहे ती स्वच्छ करण्यासाठी. या न्यूजपेपरमध्ये वाचण्यात आलं आणि आपले एक मंत्री होते जे प्रकाश जावडेकर जे प्रसारण मंत्री होते, त्यांनी हे देखील प्रेसद्वारे सांगण्यात का आलं होतं की या कंपनीबरोबर कॉन्ट्रॅक्ट झालं आहे, जपान गव्हर्नमेंटने देखील याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज देण्यास संमती दाखवलेली आहे आणि या कराराअंतर्गत केंद्र सरकार आणि महानगरपालिका एकत्र फंड निर्माण करणार आहे आणि त्यातनं हा नदी सुधार प्रकल्प पूर्ण होणार आहे. तो न्यूजपेपरच्या माहिती अनुसार दोन हजार एकोणीसमध्ये पूर्ण होणार होता. आज आहे आपण उभे आहोत दोन हजार चोवीसमध्ये, म्हणजे साधारण माझ्या माहितीप्रमाणे हजार कोटीचं केंद्र सरकार आणि महानगरपालिका यांचं बजेट प्लस त्याच्यावरून जपान सरकारकडनं घेणारा येणारा कर्ज जवळपास जापनीज येनमध्ये एक एक बिलियनच्या वरती जे काय कर्ज आहे तेवढं कर्ज घेण्यात येणार होतं आणि एवढं कर्ज घेऊन त्याच्यावरती व्याज पण द्यायला लागणार होतं. आता एवढं सगळं झालं, मग हे झालंय तर मग खरंच आपल्या नदी सुधार प्रकल्पामध्ये याच्यामध्ये जर एवढा पैसा लागला गेला आहे किंवा सरकार म्हणतंय तर याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट दिसतोय का हो? तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे की याच्यामध्ये कुठेही रिझल्ट दिसत नाही. अगदी तुम्ही खडकवासल्यापासून सुरुवात करा आणि मी ज्या ज्या ठिकाणी आज उभा आहे तिथपर्यंत या, तुम्हाला कुठेही बदल दिसत नाही. मग याच्यातनं प्रश्न निर्माण होतोय की खरंच हे लोक काम करतातच का बोलतात त्याप्रमाणे, आणि जी प्रशासकीय यंत्रणा असतील, जे प्रतिनिधी आपण निवडून देतोय किंवा सरकारी अधिकारी, यांना खरंच मनापासून इच्छा आहे का हो याच्यावर काम करण्याची? आपला जो आरोग्याशी एवढा मूलभूत प्रश्न आहे याचं यांना जाणीव तरी आहे का? तर मला वाटतं तर खरंच नाही आहे. कारण जेवढा पैसा एवढ्या मोठ्या प्रमाणात अलोकेट होऊन देखील त्याच्यावर काम झालेलं नाही. बऱ्याचशा सामाजिक संस्था आहे त्या देखील याच्यामध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु त्यांची मदत घेऊन देखील याच्यामध्ये काम झालेलं कुठेही दिसत नाही. आणि म्हणून आपण जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स देतो आहे, वेगवेगळ्या वस्तू घेण्यासाठी याच्यावरती खर्च करतो आहे, हा हे सगळं निरर्थक आहे. मी तुमच्यासमोर हा प्रश्न मांडतोच आहे की रियालिटी काय आहे, परंतु आपण प्रतिनिधींना जाब विचारण्यासाठी देखील तयार राहिलं पाहिजे आणि विचारलं पाहिजे की मी एवढा टॅक्स भरतोय, एवढा सगळ्या महागातल्या वस्तू घेतोय, इथं राहायचं म्हटलं तरी पुण्यामध्ये मला एवढ्या महागात पडतंय, त्याचं भाडं म्हटलं तरी पण मला महाग द्यायचं आहे. मी पुण्यामध्ये राहतो कारण मी खूप चांगल्या ठिकाणी राहतो असं मला वाटतं. आरोग्य असं एकदम चांगला जागा असणारे शहर आणि तिथं चांगलं सगळं चांगलं मिळतंय मला, पाणी, माझं ज- जे भाजीपाला आहे सगळं चांगलं मिळतं म्हणून तिथं मी राहतोय. अगदी I T hub आहे, शिक्षणाचं माहेर आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत म्हणून मी राहतोय आणि मोठ्या प्रमाणामध्ये मी खर्च करतोय वेगवेगळ्या गोष्टींवर, पण ते मला मिळत नाही याची जाणीव आपल्याला झाली पाहिजे. आणि म्हणून असे प्रश्न आपण आपल्या प्रतिनिधींना, सरकारना विचारण्यास प्रवृत्त झालं पाहिजे. दुसरा आपला प्रोजेक्ट याच्या संदर्भातच मी थोडंसं जोडण्याचं कारण करतोय, कारण खर्च कुठे टाकायचा आहे, ही सरकारी यंत्रणा किती त्याच्यावर सजग आहे किंवा किती जाणीवपूर्वक खर्च करते. बघा, एक नवीन प्रोजेक्ट चालला आहे, आपण बघू शकता येरवडा भागामध्ये नदी काठ सुधार प्रकल्प, म्हणजे नदीचा काठ सुधारायचा त्यांना. इथं आतमध्ये डबाड झालंय, त्याचं गटार झालंय, ते सुधारायचं नाही, याच्या काठामध्ये सुशोभीकरण करायचं आहे आम्हाला. मोठ्या प्रमाणात रोज वेगवेगळ्या जे सी बीज, कंटेनर मोठे मोठे चालू आहेत आणि त्यांना काय आहे त्याच्यावरती हजारो कोटींचा खर्च वाया घातला जातोय. कशावरती? नदीचा कड सुधार, म्हणजे कडेची बाजू आहे ती सुधारायची आम्हाला, डेकोरेटिव्ह करायची आहे, तिथं लोकांना बसवायचे. कशाला? हे मच्छर जे आहेत हे मच्छर चावायला त्यांना बसायचे. आणि हे झालं गटार, गटाराच्या बाजूला तुम्हाला बसून काय साध्य करायचं आहे? फक्त नुसतं डेकोरेशन केलं, फाउंटेन लावले म्हणजे सगळं झालं का? अहो, त्या पाण्याचा जी क्वालिटी आहे, त्याचं स्वच्छता आहे, डासांवरलं नियंत्रण असेल किंवा आणखी ही जलपर्णी बघा तुम्ही, त्याच्यावर नियंत्रणासाठी कामच नाही करायचं. आणि काम कसं करायचं तर नदी कड सुधार प्रकल्प. म्हणजेच यांना मूळ प्रश्न आहे जो आरोग्याशी निगडीत तो सोडवायचा नाही, त्यांना काय करायचं, सुशोभीकरण डेकोरेटिव्ह दाखवायचं फक्त, आणि तुम्हाला विसरवून लावायचं की मूळ प्रश्न काय आहे. मूळ प्रश्न तुमचा आहे तुम्हाला रोज खाण्यासाठी लागणारं पाणी आणि अन्न जे लागतंय ते शुद्ध पाहिजे. तुम्हाला डेकोरेटिव्हकडे तिथे जाऊन बसल्याने काय तुमचं शरीर काय म्हणणार नाही मला आज जेवायला नको आहे म्हणून, ते तुम्हाला पाणी आणि अन्नच मागेल. त्यामुळे याची जाणीव ठेवा आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा याचा जाब विचारा, प्रश्न विचारायला तयार राहा. आणि अजून पूर्ण माहिती किंवा जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी मी तुम्हाला नेहमीच भेटत राहील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.